तुमचा पहिला प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तुमचे पर्याय आहेत A Mahatma Gandhi, B Pandit Jawaharlal Nehru, C Sardar Vallabhbhai Patel, D doctor Babasaheb Ambedkar. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंडित जवाहरलाल नेहरू. तुमचा दुसरा प्रश्न आहे, आपल्या देशाचे नाव भारत प्राचीन काळातील कोणत्या महाप्रतापी राजाच्या नावावरून ठेवण्यात आले आहे? तुमचे पर्याय आहेत ए सम्राट अशोक, बी विक्रमादित्य, सी भरत चक्रवर्ती, डी चंद्रगुप्त मौर्य. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भरत चक्रवर्ती. तुमचा तिसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब धरण कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए हिराकुंड धरण, बी भाखरा नंगल धरण, सी नागार्जुन सागर धरण, डी सरदार सरोवर धरण. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिराकुंड धरण. तुमचा चौथा प्रश्न आहे, भारताचे पहिले शीख पंतप्रधान कोण होते? तुमचे पर्याय आहेत A Indrakumar Gujral, B doctor Manmohan Singh, C Charan Singh, D Gulzarilal Nanda. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डॉक्टर मनमोहन सिंग. तुमचा पाचवा प्रश्न आहे, प्रथम भारतीय अंतराळवीर कोण होते? तुमचे पर्याय आहेत A Kalpana Chawla, B Rakesh Sharma, C Sunita Williams, D Ravish Malhotra. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राकेश शर्मा. तुमचा सहावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत A Sikkim, B Mizoram, C Nagaland, D Arunachal Pradesh.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सिक्कीम. तुमचा सातवा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत A cricket, B kabaddi, C hockey, D football. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हॉकी. तुमचा आठवा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला I P S अधिकारी कोण होत्या? तुमचे पर्याय आहेत A Miraben, B Kiran Bedi, C Rama Devi, D Indira Gandhi. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किरण बेदी. तुमचा नववा प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच मिनार कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत A Qutub Minar, B Charminar, C Vijay Stambh, D Shaheed Minar. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कुतुब मिनार. तुमचा दहावा प्रश्न आहे, भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील पहिल्या महिला न्यायमूर्ती कोण होत्या? तुमचे पर्याय आहेत A Leela Seth, B Anna Chandy, C M Fatima Beevi, D Ranjan Gogoi. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एम फातिमा बीवी. तुमचा अकरावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत ए गंगा नदी, बी यमुना नदी, सी ब्रह्मपुत्रा नदी, डी गोदावरी नदी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गंगा नदी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा बारावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात उंच पुतळा कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत A Statue of Unity, B Buddha पुतळा, सी शिवाजी महाराजांचा पुतळा, डी महात्मा गांधींचा पुतळा.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए स्टॅच्यू ऑफ युनिटी. तुमचा तेरावा प्रश्न आहे, सध्याच्या भारतात एकूण किती राज्ये आहेत? तुमचे पर्याय आहेत ए एकोणतीस राज्य, बी तीस राज्य, सी सत्तावीस राज्य, डी अठ्ठावीस राज्य. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अठ्ठावीस राज्य. तुमचा चौदावा प्रश्न आहे, भारतात पहिले महिला विद्यापीठ कधी स्थापन झाले? तुमचे पर्याय आहेत ए एकोणीसशे पाच मध्ये, बी एकोणीसशे वीस मध्ये, सी एकोणीसशे सोळा मध्ये, डी एकोणीसशे बत्तीस मध्ये. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एकोणीसशे सोळा मध्ये. तुमचा पंधरावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए राजस्थान, बी महाराष्ट्र, सी उत्तर प्रदेश, डी मध्य प्रदेश. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए राजस्थान. तुमचा सोळावा प्रश्न आहे, आशियाई खेळांमध्ये सुवर्ण पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण होती? तुमचे पर्याय आहेत A P T Usha, B Saina Nehwal, C Mirabai Chanu, D Kamaljeet Sandhu. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कमलजीत संधू. तुमचा सतरावा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत ए दिल्ली, बी बेंगळुरू, सी कोलकाता, डी मुंबई. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मुंबई. तुमचा अठरावा प्रश्न आहे, द्विशतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू कोण आहे? तुमचे पर्याय आहेत A Harmanpreet Kaur, B Jhulan Goswami, C Mithali Raj, D Smriti Mandhana.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मिताली राज. तुमचा एकोणविसावा प्रश्न आहे, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत ए गंगा नदी, बी यमुना नदी, सी गोदावरी नदी, डी नर्मदा नदी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गंगा नदी. तुमचा विसावा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय पुरस्कार कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत A Padmashri, B Padma Bhushan, C Padma Vibhushan, D Bharat Ratna. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भारतरत्न. तुमचा एकविसावा प्रश्न आहे, श्रीकृष्णांनी कंसाचा वध कुठे केला होता? तुमचे पर्याय आहेत A Dwarka, B Mathura, C Kurukshetra, D Vrindavan. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मथुरा. तुमचा बावीसावा प्रश्न आहे, आई जेवू घालीना बाप भीक मागू देईना या मराठी म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए आईवडील दोघे प्रेमळ आहेत, बी कोणीच मदतीला येत नाही, सी सर्व काही सहज मिळते, डी दोन्ही बाजूंनी अडचण. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दोन्ही बाजूंनी अडचण. तुमचा तेविसावा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या दुधामुळे डेंग्यू आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत ए शेळी, बी गाय, सी म्हैस, डी उंट. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.